शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर सध्या खरीपाच्या पेरणीचा हंगाम चालू आहे आणि सगळेजण व्यस्त असतात. पण या व्यस्त असण्याच्या मागेसुद्धा खूप कारणं आहेत. तर त्या कारणासंदर्भात आज थोडक्यात तुमच्याशी सगळ्यांशी संवाद साधावा म्हटला. आणि मी फिरत असताना आज या 15 दिवसामध्ये बघितलं, बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्याची जी लगबग आहे ती चालू आहे. तर आपण शेतीच्या संदर्भात आज खूप महत्त्वपूर्ण बोलणार आहोत आणि हा व्हिडिओ नक्कीच सगळ्यांनी पूर्ण बघावा अशी अपेक्षा करतो, कारण की आपण शेती संदर्भात अनेक व्हिडिओ टाकत असतो आणि आजसुद्धा थोडक्यात का होईना चर्चा करूया. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन जर शेतकरी असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण मी बघितलं बऱ्याच भागामध्ये फिरत असताना की सगळी शेतीचे कामं ट्रॅक्टरवर द्वारे होत आहे. तर आपण पूर्वीचा काळ आणि आजच्या काळाची थोडी तुलना करूया आणि त्या संदर्भात आज थोडक्यात बोलूया. तर शेतकरी मित्रांनो, पूर्वी ट्रॅक्टर नव्हते तर बैलाने नांगरणी हे व्हायच्या, मोटर नव्हती तर मोटरद्वारे पाणी दिलं जात होतं शेतीला. खताच्या संदर्भात सुद्धा तसं होतं, रासायनिक खताचा वापर कमी असायचा आणि सेंद्रिय खताचा जास्त वापर असायचा. तर आपण पालापाचोळा किंवा शेणाच्याद्वारे सुद्धा पूर्वी खत मिळायचं, पण आज तशी परिस्थिती झाली नाही, राहिली नाही. परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे शेतकरी मित्रांनो. तर हा बदल आपल्याला वरदान ठरतो का आपल्याला नुकसानीचा ठरतो, या संदर्भातच आपण आज थोडक्यात चर्चा करूया. आणि शेतकरी मित्रांनो, आता खताच्या बॅगचे सुद्धा भाव वाढले आहेत. यावर्षीसुद्धा एका कृषी चालकाशी थोडक्यात बोललो मी, तर त्यांनीसुद्धा मला सांगितलं की खताचे भाव वाढलेत, औषधाचे भाव वाढलेत, तुमच्या 10, 26, 26 बॅगमागे सुद्धा बऱ्याच जवळपास 30-40 काहीतरी रुपयाची वाढ झाली म्हणे. आणि सगळाच औषधाचा खर्चसुद्धा परवडणार झाल्यासारखा आहे, कारण की GSTचा जो काही त्याच्यामध्ये वाढ झालेली दिसते सध्या. तर आपण शेती ही मला तर वाटतं <clears throat> एकदम आधुनिक पद्धतीने करायला हवी. पारंपरिक जर आपण शेती केली शेतकरी मित्रांनो तर नक्कीच फायद्याची ठरू शकते असं मला वाटतं. कारण की पूर्वीच्या काळामध्ये एवढे साधनं नव्हते, एवढे विज्ञानाचा विकासही नव्हता, पण शेतीमध्ये कुठंच कमी झालेली दिसत नव्हती. कारण की खताचं सुद्धा बघितलं आपण, खूप मोठे असे जनावर हे असायचे आणि त्यापासून शेण भेटायचं आणि त्या शेणाचं वापर आपण शेतामध्ये करतो. आता आज सुद्धा काही काही भागामध्ये होतो थोड्या प्रमाणात, जास्त प्रमाण होत नाही, पण आपण खत टाकल्याच्या नंतरसुद्धा रासायनिक खताचा वापर करतो. तर हे काही शेतीला न पचणारं असं आहे, कारण की सातत्य हे शेतीमध्ये सेंद्रिय शेतीचं हवं, तरच शेतीचं उत्पन्न आपल्याला भेटू शकतं त्यातून. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण पारंपरिक शेतीची कास धरायला हवी, कारण की आता उत्पन्न जरी निघलं तर त्यामध्ये जे त्या उत्पन्नाचे आपण खाण्यायोग्य बऱ्याच भागामध्ये भाजीपाला असेल ते त्यालासुद्धा खताचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तर हे जे काही फळपीक आहे ते सुद्धा बऱ्याच वेळेस ह्या रासायनिक खतामुळे खाण्या अयोग्य असे ठरले जाते. तर आपण आता शेतकऱ्यांनी गटाच्याद्वारे किंवा सामूहिक याच्याद्वारे पारंपरिक शेती केली पाहिजे. आणि आपण खताचा फवारणीचं जे म्हणतो आपण औषध आहे, तर ते आपण घरी स्लरी म्हणतो आपण त्याला, की त्या तयार करून आपण फवारणी केली, एक वर्ष नाही पण 2 वर्ष 3 वर्षांनी सुद्धा त्याचा रिझल्ट आपल्याला येऊ शकतो. आणि भविष्यकाळ शेतकरी मित्रांनो, आता अनेक कंपन्या किंवा अनेक संस्था आहे त्या या पुढे यामध्ये अनेक सामाजिक संस्थासुद्धा आता पुढे येत आहे, कारण की शेतकऱ्याने अशी कास धरूनच आता शेतीचा जो पोत म्हणतो आपण तो सुधारू शकतो. आणि आता ही काळाची गरज झाली आहे, कारण की आता रासायनिक खताच्या वापरामुळे शेती आपली नापीक होत आहे. ती पानभरी जरी जमीन असेल तर तिचा पोत सारखं याचा वापर जास्त केल्यामुळे रासायनिक खताचा तिचं जी मृदा असते ती मृदा कुठेतरी बेकामी किंवा निर्जूर होत आहे. कारण की आता जो शेतीचा पोत आहे तो सुधारला आपण स्वतः केला पाहिजे शेतकऱ्यांनी. आता आपल्या शेतामध्ये सुद्धा आपण सेंद्रिय शेतीचा प्रयोग करू शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी अनेक ज्या संस्था आहे त्या संस्थाच्या संपर्कात जाऊन गट शेतीच्या माध्यमातून आपण हा प्रयोग यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तर आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर एक शिंदखेडी येथील दादासाहेब आधुडे म्हणून शेतकरी आहे, प्रयोगशील शेतकरी, त्या संदर्भातला सुद्धा सेंद्रिय शेती फायद्याची अशा टायटलमध्ये एक व्हिडिओ टाकला आहे मागच्या काही दिवसामध्ये. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपण आता तो व्हिडिओ नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्कीच तो बघावा. आणि वाटलंच तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही त्यांना कॉल करूनसुद्धा या सर्व प्रयोगाची माहिती घेऊ शकता, किंवा आपण सुद्धा आता स्वतः छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी सुद्धा स्वतःपासून सुरुवात करा. हा वापर सेंद्रिय खताचा कमी करा आणि आपले जे रासायनिक खत आहे त्याचा वापर कमी करा आणि सेंद्रिय खताचा वापर जास्त करा, असं सांगा वाटतं. नक्कीच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.